Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण भरलेला पापलेट फ्राय कसं करायचं ते पाहणार आहोत. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आज बाजारातून मीडियम साईजचे 3 पापलेट आणले. आज गेस्टची ऑर्डर होती भरलेलं पापलेट फ्राय आणि ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. पापलेट आणून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पापलेट स्वच्छ साफ करून त्यांना कट कसा द्यायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. माशाचा डोक्याचा भाग पहिले साफ करून घेऊ. आता माशाला कट देऊन पॉकेट कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवते. माशाला सगळ्यात पहिले आपण धारदार सुरीने कट देणार आहोत. ही सुरी तशीच आपल्याला आतमध्येपर्यंत घेऊन जायची आहे, माशाच्या मधल्या काट्यापर्यंत. पॉकेट थोडं मोठंच असावं, म्हणजे आपण जी चटणी आतमध्ये भरणार आहोत ती व्यवस्थित आतमध्येपर्यंत भरली जाईल. असंच पॉकेट आपण माशाच्या दुसऱ्या साईडला देखील करणार आहोत. अतिशय सावकाशपणे आपल्याला हे पॉकेट करून घ्यायचं आहे, हे कट मारून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे माशाला आपण दोन्ही साईडनी पॉकेट्स करून घेतलेली आहेत. आता आपण माशाला वरच्या साईडनी पण हळुवारपणे कट्स देणार आहोत. हे कट्स माशाच्या दोन्ही बाजूंना करून घ्यायचे आहेत, म्हणजे वरून देखील मसाला छान लागेल. ह्याच पद्धतीने आपण तिन्ही माशांना पॉकेट्स करून घेणार आहोत. मासे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यांना आपण मॅरिनेशन करून घेऊया. सगळ्यात पहिले आपण मीठ घालणार आहोत, त्यानंतर हळद घालून घेऊया. लिंबाचा रसही टाकून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट लावणार आहोत. हा आहे दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला. हे मसाले व वाटण आपण तिन्ही माशांना छान लावून घेणार आहोत, व्यवस्थित चोळून घेणार आहोत. आता हे मासे 15-20 मिनिटांसाठी आपण मॅरिनेशन करून ठेवणार आहोत. आता आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी आपल्याला खरबरीतच वाटण वाटून घ्यायचं आहे, फाईन वाटण करायचं नाही. त्यासाठी आपण सगळ्यात पहिले ओला नारळ घेतलेला आहे, त्याच्यात थोड्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, 7-8 लसणीच्या पाकळ्या, 15-20 पुदिन्याची पानं, 3-4 कढीपत्त्याची पानं आणि चवीपुरता मीठ आणि थोडंसं पाणी. असं करून ह्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटण फार बारीक करायचं नाही, थोडं खडबडीत ठेवायचं आहे, त्यामुळे त्याची चव छान लागेल. चटणीसाठी लागणारं हे साहित्य आपण वाटून घेणार आहोत. ही झाली चटणी तयार. आता ती चटणी कढईत थोडंसं तेल घालून आपण परतून घेणार आहोत, म्हणजे ती छान शिजली जाईल आणि त्यातलं पाणी पण आटेल. ही चटणी आपल्याला कढईत छान परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की चटणीतलं पाणी आता कमी झालेलं आहे, चटणी व्यवस्थित शिजलेली आहे. चटणी शिजवण्याचं कारण असं की आपण जेव्हा ही चटणी पापलेटमध्ये स्टफ करतो तेव्हा ती कच्ची लागण्याची शक्यता असते, कारण हे सगळं साहित्य आपण कच्चं वापरलेलं होतं. ही शिजवून घेतली की त्याची चवही छान लागते. थंड झाल्यानंतर चटणी आपण पापलेटला जे पॉकेट केलं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित स्टफ करून घेणार आहोत. माशाला केलेल्या दोन्ही पॉकेट्समध्ये चटणी आपण व्यवस्थित भरून घेणार आहोत. काही एक्स्ट्राचा जो भाग असेल तो काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित प्रेस करून आपण ते पॉकेट्स बंद करून घेणार आहोत. अशा तऱ्हेने आपण तिन्ही पापलेटमध्ये चटणी स्टफ करून घेणार आहोत. तिन्ही माशांमध्ये आपण चटणी स्टफ करून घेतलेली आहे. आता मासे फ्राय करून घ्यायचे. मासे फ्राय करण्यासाठी तांदळाची पिठी, त्याच्यात थोडा बारीक रवा, थोडं लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे. हे पिठाचं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे व पापलेट घोळवून फ्रायसाठी तव्यात सोडायचं आहे. हे पिठाचं कोटिंग माशाला दोन्ही बाजूनी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, म्हणजे मासा छान कुरकुरीत फ्राय होतो. तशाच पद्धतीने आपण दुसरा मासा देखील व्यवस्थित कोट करून तव्यात फ्रायसाठी टाकणार आहोत.
हे पापलेट आपल्याला अतिशय हळुवारपणे फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम अशीच राहणार आहे, कारण मोठा गॅस केल्यास पापलेट फक्त बाहेरूनच शिजलं जाईल, आतमध्येपर्यंत त्याची चव मुरणार नाही आणि चटणीची चव तुम्हाला येणार नाही. अँगल चेंज करून घ्यायचा आहे, म्हणजे मासा दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फ्राय केला जाईल. एका साईडने पापलेट आता शिजलेलं आहे. आता आपण ते पलटी करून घेणार आहोत. स्टफ पापलेट करताना घाई करून चालत नाही, ते अतिशय सावकाशरित्याच शिजवावे लागते. दुसरी बाजू देखील आपण लो टू मीडियम फ्लेमवरच शिजवून घेणार आहोत. चारही बाजूंनी आपल्याला पापलेट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे दोन्ही मासे छान फ्राय करून तयार आहेत. गॅस बंद करून आता आपण हे छानपैकी डिशमध्ये सर्व करणार आहोत. हे झालं आपलं स्टफ पापलेट फ्राय तयार. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!
लहानपणापासून नॉनव्हेज खात नाही, पण आज तुमच्याकडचं ते स्टफ केलेलं पॉपलेट होतं, त्याने आवडीने खाल्लं आणि संध्याकाळची पण ऑर्डर हे केली.
व्हेज आणि नॉनव्हेज.
पापलेट तर खूपच आवडतं.
क्रॅब्स पण फ्रेश आहे, फिश फ्रेश आहे.
मी मोदक खाऊन बघितला, एकच खाल्लाय आता, 10 आहेत, पण एवढा उत्तम आहे मोदक, म्हणजे घरच्यापेक्षा सुद्धा उत्तम. दुसरं मी बेरड्याची भाजी खाल्ली, बेरड, हा छान बेरड, अतिशय उत्तम आहे. दुसरी डाळ सुद्धा ही आहे.
सगळे आयटम
सगळे आयटम सुंदर आहेत.
थोडक्यात घरगुती जेवणाचा फील येतो.
हो हो
म्हणजे खूपच डिफरंट.
आणि सगळी सोय उत्तम आहे, रूम्स क्लीन आहेत, सगळं छान.
एकदम प्लेझेंट वातावरण. मी तर फिश कधी खात नाही आणि मी एक पण फिश एकट्याने खाल्लंय आता. ते खूप प्लेझेंट वाटतं, एकदम थंड वातावरण आहे, क्लीन रूम्स आहेत, मीन्स अँबियन्स असं नॅचरल जो वाईब येतो ना, आपण जर ड्राईव्ह करून आलोय तर सगळा थकवा एकदम दूर होऊन जातो. आल्या क्षणी रिलॅक्सेशन स्टार्ट होतो.
आणि अगदी भरपेट आहे, म्हणजे ओव्हर असं होईल एवढं हे आहे भरपेट.
मीन्स युजली मी तर फिश नाही खात, मीन्स मालवणचं असून पण इकडे एकदम ज्युसी होता, क्रिस्पी होता, मीन्स स्पायसी होता, सगळे फ्लेवर्स एकदम वेल बॅलन्स होते आणि मीन्स असं खावंसं वाटलं मीन्स पूर्ण. आणि त्यामुळे जी ऑर्डर होती संध्याकाळी माझं व्हेज ठरलेलं नेहमीप्रमाणे, ते पण मी परत नॉनव्हेज करतोय. म्हणजे सांगू नाही शकत, चव खूप मस्त होती.
कशी वाटली फिश?
मला फिश आवडली असं जोरात बोल.
खूप छान.
फिश आवडली.
सुंदर सुंदर.